शेतकऱ्यांचा रोष आहे.
पीक विमा कंपन्या ह्या लुटारू आहेत. गुजरातला का हो पीक विमा कंपनी नाही त्या? तुम्ही आमच्यावरच का लादायला लागलाय? तुम्ही कोण ठरवणार? पीक विम्याचा रुपया आमच्याकडून पैसे घेताय तुम्ही आणि पंच्याण्णव टक्के पीक विम्याला फायदा करताय. त्या कंपन्याच बोगस आहे त्या. पहिले ते बंद करा आणि गुजरात पॅटर्न लागू करा आम्हाला. ही आमच्या पक्षाची मागणी आहे. पीक विम्यावर आमचा विश्वास नाही. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही रुपया रुपयाकडे पैसे घेताय, शासनाकडे घेताय आणि काय पैसे देत नाही तुम्ही. पंच्याहत्तर टक्के हे पीक विमा कंपन्याच बोगसमध्ये कंपन्या पैसे खायला लागल्या, त्या शेतकऱ्याला मिळत नाही. तर आम्हाला गुजरात मॅटर वापरले ना, ते वापर वापरा इथं ॲग्रिकल्चरचं. गुजरातला फक्त, देशात कुठंच नाही, गुजरातला वापरले. आणि तुम्ही आम्हाला का उल्लू समजता का दावा? मग राज्य सरकारला सांगतो तुमच्या माध्यमातून ते बंद करा आणि विम्याचा आम्हाला सांगू नका. प्रत्येक शेतकरी मला म्हणतो विम्यात पैसे, विम्यात पैसे त्याला मिळणार. ते ट्रिगर वगैरे काय नको. गुजरात सिस्टम अडॉप्ट करा कृषीला, ही राष्ट्रीय समाज.
जिल्ह्यातील साळापुरी गावामध्ये आज रासपचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर या गावामध्ये जे काही पुरामुळे जे काही वंचित घटकांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ते सर्व पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष परभणी जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी आहेत त्यांना प्रत्यक्षात जनतेसमोर फोन लावून या गावातील नागरिकांना मदत देण्याची मागणी केली. आपण काय सांगाल सर, हे तुम्ही या गावात आलात, सगळी परिस्थिती पाहून तुम्हाला काय वाटते?
काही नाही, आज सध्याला आपण ही ह्या गोष्टीचं राजकारण करू नये, सत्ताधारी असो किंवा विरोधात असो. ह्या लोकांना दिलासा कसा मिळाला पाहिजे, त्यांना योग्य न्याय कसा मिळाला पाहिजे. शेतकरी असेल किंवा वंचित घटकातली लोक असतील, जी फ्लड अफेक्टेड लोक असतील आणि त्यांचं पारं प परमनंट दुःख निवारण झालं पाहिजे. ही राज्य सरकारजवळ आम्ही रडतोय. मूल रडल्याशिवाय आई दूध पाजायला घेत नाही. मग आम्ही आज रडायच्या भूमिकेत आहे, आम्ही काही राज्यकर्ते नाही आहे. त्यामुळं आम्ही आल्यामुळं त्या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना थोडी जाग येईल आणि ते बोलतील किंवा अशा अशा लेवलनं केलं पाहिजे आणि त्यांनी निर्णय घ्यावा. म्हणून मी आता कलेक्टर साहेबाशी बोललो, पाल आपलं जे डिझास्टर मिनिस्टर आहे त्यांच्याशी मी बोलतोय, फोन येईल मला त्यांचा आता. मकरंदाबाद जिल्हाधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह सांगितलं, सर्वांनीच ऐकलं.
जिल्हाधिकारी काय म्हणले सर तुम्हाला?
ते काय म्हटले, साहेब मला प्रस्ताव तसा येऊ द्या. तहसीलदार बी बोलले, प्रस्ताव आमच्याकडे पाठवा, तुम्ही पाठवा. हा डी पी डी सीत पास करता येईल. डी पी डी सी पैसा कमी केला तर आम्ही राज्य सरकारचा अतिरिक्त कोटा असतो. आणि विशेष ह्या गावाला आनंदाची गोष्ट की मकरंदाबा पाटील स्वतः त्यांनी भेट दिली की ते डिझास्टर मिनिस्टर आहेत महाराष्ट्राचे, त्यामुळे फाईल डिझास्टर मिनिस्टरकडे जाते. त्यावेळेस जर शाळापूर्वी म्हटलं का ती मुख्यमंत्री ते मंत्री साहेब लगेच साईन करतील आणि या गावांना परमनंट घर मिळेल त्या लोकांना. आता भुई समाजाचा एक व्यक्ती बोलला, त्याचं बिचाऱ्याचं घर जाळं बिळं सारंच गेलेलं आहे, त्याची व्यवस्था आहे. तर त्या लोकांना आपण काय करू, परमनंटच घर देऊ. प्लॉट कलेक्टरनं द्यायचा असतो, तो प्लॉटिंगचा प्लॉट प्लॉट जर पाडून दिला तर ते घर बांधायला पी एम योजनेनं फ्रीमध्ये बनवता येईल आपल्याला, त्यामुळे ह्यांना पैसे लागणार नाहीत. यांची परमनंट. आता जर आपण गावठाण जमिनीत ह्यांना जागा दिली तर पुढच्या वर्षी देखील पूर येणार, परत ती पाण्यात जाणार, परत ह्यांना मायबापड्यांना कुठं राहावं येणार अशा शाळेत. म्हणून परमनंट सोल्युशन काढण्यासाठी मी सरपंचांना विनंती केली की तुम्ही फॉलोअप घ्या, कुठं कमी पडेल तर मी स्वतः मंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री, तुमचे कोण खासदार, कलेक्टर, एस पी असेल त्याशी मी बोलायला तयार आहे. ह्या दृष्टीनं धीरा देण्यासाठी आलो आहे. पण लोकांनी खचून जाऊ नका. आज लोकांना धीर देणं बी तेवढंच गरजेचं आहे. की घाबरलेत. आता पाणी आज अजून जास्त सोडले पाणी, त्या डॅम अजून आलं नाही, उद्या येईल पाणी.
सर, तुम्ही या गावातील वंचित घटकांना एक प्रकारे धीर दिलाय, जिल्हाधिकाऱ्यांचं यांचे जे प्रश्न आहेत जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर घातलेले आहेत, त्यामुळे ह्या कुटुंबाला एक प्रकारे धीर दिलाय. पण या गावामध्ये दुसरा एक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आता कसं आहे मा- सर, अं, शासनाने हा, या बॅकवॉटरचा प्रश्न तर अ, तो दुसराच आहे, दु, दु- दुसरा आहेच. आता आम्हाला बॅकवॉटरचे कोर करण्यासाठी जायचं आहे पलीकडं, तुम्ही अ, या आमच्यासोबत अशी विनंती करतो. पण दुसरा प्रश्न शेतकऱ्याचा असा आहे, शेतकरी वर्गातून निर्माण होतोय की शासनाने जे काय हेक्टरी साडेआठ हजार रुपये मदत जाहीर केलेली आहे, तर शेतकरी म्हणतात आम्हाला एक एकरामध्ये कापूस पिकवायला पंचवीस हजार रुपये खर्च येतोय, कमीत कमी आम्हाला पंचवीस हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपये आम्हाला शासनाने द्यावे, साडेआठ हजार रुपये अपुरे आहेत. यावर तुम्ही काय बोलाल?
आमच्या मी आज हा तेविसावा जिल्हा आहे महाराष्ट्रातला फिरतोय, ह्या दुष्काळी ह्याबद्दलच फिरतोय. आम्ही राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतोय की एकरी पन्नास हजार रुपये द्या आणि जो व्यापाऱ्यांचा खर्च झाला आहे त्याचा शंभर टक्के काय असेल ते द्यायचा प्रयत्न करा. पहिला सात बारा कोरा करा, सात बारा कोरा करा, नंतर एकरी पन्नास हजार रुपये एकरी दिलं तर ते परवडेल. आता एक सोयाबीनची पिशवी लावायला बावीस हजार रुपये एका एकरात खर्च येत आहे आणि तुम्ही अडीच एकराला किती द्या, एका एका हेक्टर म्हणजे अडीच एकरला किती देत आहे साडेआठ हजार रुपये, म्हणजे ती पैशात काय उपयोग आहे तेव्हा. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की तुम्ही आता अशा वर्गाने काय करू नका, तुम्ही सरळ पन्नास हजार रुपये एकरीप्रमाणे शेतकऱ्याला कर्ज द्यायची भूमिका करा. शेतकऱ्याच्या आणि वंचित घटकाच्या मुलांच्या फी घेऊ नका, शिक्षणाच्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि हे जे जात धर्म न पाहता तुम्ही ह्यांना मेडिकलचा खर्च देखील फ्रीमध्ये करा. आता हे बाळ आहे, लहान आहे, दोन महिन्याचं आहे, ते आजारी पडलं तर तिच्या मातेकडे कुठला पैसा आहे तेव्हा पैसेसुद्धा ह्या काळातलं घेऊ नका. इमर्जन्सीप्रमाणे जसं असतं ना तसं महाराष्ट्रामध्ये दुष्काळी आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये स्पेशल पॅकेज द्यायचा प्रयत्न केला राज्य सरकारला. बॉम्बे पुण्याला ब्रिज बांधू नका, ते कुठं शक्तिमार चाललाय ते थांबवा, काही गरज नाही आता. आणि ते पैसे सारं काय करा, शेतकऱ्याला वाचवा. छत्रपती शिवाजी राजानं दुष्काळ पडला होता तेव्हा साऱ्या सरदारांना सांगितलं होतं आपला तनखा बंद करा आणि तुम्ही गावागावात जाऊन या शेतकऱ्याला दिलास द्यायची भूमिका करा. तद्वत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदेला माझी विनंती आहे की तुम्ही आता माणसं वाचवायला फक्त प्रयत्न करा, त्या दृष्टीनं भरीव निधी द्या. नुसतं व्हिडिओ कॉन्फरन्स बोलून प्रश्न सुटणार नाहीत. कलेक्टरला पैसे दिल्याशिवाय तो कलेक्टर खाली पैसे कसं काय करणार? तुम्ही त्या त्या जिल्ह्याला जास्त पॅकेज द्यायचा प्रयत्न करा तर हा प्रश्न सुटेल. आणि माझी आपल्याला विनंती आहे, साळापुरीला मी आलोय, आज हे चौथा बार आहे, मतं मागायला मी आलतो इथं, काय असं नाही. ह्या गावाचं मी अभिनंदन करेन की मला चांगलं तुम्ही मंडळीने आशीर्वाद बी दिलेला होता मला, मी पडलो असतो तर काय हरकत नाही, तुमच्या गावचा मी खासदार आहे, म्हणून मा आज दिलासा देण्यासाठी आज स्वतः इथं आलेलो आहे. आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा, कब्जा आता वंचित घटकातली माणसं आहेत ह्यांची परमनंट यांना घरं मिळावी, ती परमनंट सुविधा या दृष्टीनं आमचा हां कसे सोयाबीन सोयाबीनची भयान अवस्था मी
सर, हो काही सोयाबीनची कंडिशन.
आता आठ दिवस वापसा होत नाही साहेब.
बघितलं. हां, आता उपयोगच नाही ना ह्याला.
ह्याच्यात शंभर टक्के लोक बाधित झाले.
हे सोयाबीन बांधायला एक एकरला बावीस हजार रुपये खर्च आहे.
सर, पीक विम्याच्या बाबतीतला एक
आणि पीक विमा, माझं म्हणणं आहे पीक विमा
सर, दुसरा एक प्रश्न आहे आता आम- आ- सर, अ, दोन दिवसापासून आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये फिरतोय.
गाडी जिगड बंद करा मला
अ, कसं आहे, शासनाने जे काही पीक विम्यामध्ये ट्रिगर आहेत, अ, चार ट्रिगर ते रद्द केलेत आणि पीक कापणी प्रयोगावर अ, जे काही पीक विमा भेटणार आहे ते जाहीर केलं होतं कृषी मंत्र्यांनी, ते अगोदर होते, तर त्याविषयी तुम्ही काय बोलाल सर?
लावले, रद्द करायचे.
ब- शेतकऱ्यांचा रोष आहे.
पीक विमा कंपन्या ह्या लुटारू आहेत. गुजरातला का हो पीक विमा कंपनी नाही त्या? तुम्ही आमच्यावरच का लादायला लागलाय? तुम्ही कोण ठरवणार? पीक विकण्याचं रुपये आमच्याकडून पैसे घेताय तुम्ही आणि पंच्याण्णव टक्के पीक विम्याला फायदा करताय. त्या कंपन्याच बोगस आहे त्या. पहिले ते बंद करा आणि गुजरात पॅटर्न लागू करा आम्हाला. ही आमच्या पक्षाची मागणी आहे. पीक विम्यावर आमचा विश्वास नाही. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही रुपया रुपयाकडे पैसे घेताय, शासनाकडे घेताय आणि काय पैसे देत नाही तुम्ही. पंच्याहत्तर टक्के हे पीक विमा कंपन्याच बोगसमध्ये कंपन्या पैसे खायला लागल्या, त्या शेतकऱ्याला मिळत नाही. तर आम्हाला गुजरात मॅटर वापरले ना, ते वापर वापरा इथं ॲग्रिकल्चरचं. गुजरातला फक्त, देशात कुठंच नाही, गुजरातला वापरले. आणि तुम्ही आम्हाला का उल्लू समजता का तेव्हा? मग राज्य सरकारला सांगतो तुमच्या माध्यमातून ते बंद करा आणि विम्याचा आम्हाला सांगू नका. प्रत्येक शेतकरी मला म्हणतो विम्यात पैसे, विम्यात पैसे त्याला मिळणार. ते ट्रिगर वगैरे काय नको. गुजरात सिस्टम अडॉप्ट करा कृषीला, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.